हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत बाप्पांच्या आवडीचा मोदकाचा प्रसाद. त्याला तरी ही रेसिपी करायला थोडा उशीरच झाला, मला करून ठेवली होती पण मला वेळ मिळाला नाही. चला तर मग आज दाखवतो तुम्हाला मी. मी दोन खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या, त्याचे काप करून घेतले आहे. तर तुम्ही हवे असल्यास खोबरे किसून देखील घेऊ शकतात, पण मी काप करून घेणार आहे, वेळ वाचतो आपला. हे काप छान आपल्याला मंद गॅसवर भाजायचे आहेत. अशा प्रकारे मोदक केल्यास चवीला खूप छान लागतात. आता त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचं आहे. मी अक्रोड घेतले, मनुके घेतले आहेत, काजू आणि बदाम घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता इथे. हे भाजल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे. जास्त काळपट करायचं नाही, कारण की ते गूळ घालून पुन्हा आपल्याला परतायचं आहे. बघा थोडी जाडसरच झाली ही पूड, मी पुन्हा एकदा फिरून घेते. खोबरं किसण्यापेक्षा असं केल्यास आपला वेळ देखील वाचतो, मोदक देखील छान तयार होतात. आता या प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे सगळं. गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे आपल्याला. बाप्पांचा प्रसाद म्हटला तर सात्विकच म्हणून तूप वापरायचं आहे आपल्याला इथे. अगदी दोन चमचे दोन चमचे तुपामध्ये आपल्याला भाजलेल्या खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. आणि जितका किस तितकीच गूळ पावडर घेतली आहे मी. तुम्ही हवे असल्यास इथे गूळ किसून देखील घेऊ शकतात, पण मी गूळ पावडर घेतली आहे. सेम प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. सेम घेतल्यास गोडाचं प्रमाण बरोबर होतं. आणि दोन वाट्या किस असेल खोबऱ्याचा तर एक वाटी दूध टाकायचं आहे आपल्याला. दुधाने छान बाइंडिंग होते, ते सगळे पदार्थ एकत्रित छान बाइंड होतात. इथे हवे असल्यास तुम्ही वेलची पावडर देखील वापरू शकतात, पण मी काही टाकणार नाही वेलची पावडर, जायफळ वगैरे काही नाही. असंच स्वाद छान लागतो. आता हे सारण गार करूया आपण. आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचं आहे. मी इथे दीड वाटी मैदा घेत आहे, सॉरी एक वाटी मैदा घेत आहे, दोन चमचे तुपाचं मोहन आणि एक वाटी गव्हाचं पीठ. हे प्रमाण सेम करायचं आहे आपल्याला. हवे असल्यास तुम्ही तर गव्हाचं पीठ देखील वापरू शकतात, पण मैद्याने थोडं छान होतात हे मोदक. तूप छान पिठाला लावून घ्यायचं आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याचा घट्टसर थोडासा डो करायचा आहे. अगदी पोळीला लागतो त्यापेक्षा थोडा नॉर्मल घट्ट पाहिजे आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी पीठ मळून झाल्यावर आपल्याला पुन्हा एक चमचा तूप घ्यायचं आहे पिठावरती, ते देखील छान मेल्ट करायचं आहे.
हे पीठ झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर एका पातेल्यात पाणी घ्यायचं आहे वाफवण्यासाठी आणि त्यावर चाळण ठेवायची आहे. गॅसवर पाणी ठेवा. आता उरलेल्या डोची मी तीन भाग समान भाग करून घेणार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ काढण्यासाठी फार मेहनत लागते, त्यामुळे तुमचं एक सबस्क्राईब करा प्लीज. या प्रकारे एका डोची मी मोठी पोळी करून घेते. तुम्ही हवे असल्यास इथे छोट्या छोट्या पुऱ्या करून देखील मोदक करू शकतात, पण असे केल्याने देखील वेळ वाचतो आपला. आता एक गोल भांडं घेऊन आपण त्याच्या साई साईजनुसार आपल्या आवडीच्या साईजनुसार पुरी करून घ्यायची आहे. अशा अशा प्रकारे केल्यास सगळे मोदक एकसारखे तयार होतात. आता हे सारण आपण त्याचे गोळे करून घेऊया. हाताला देखील चिटकत नाही बघा सारण. आणि नॉर्मली मोदक फोल्ड करतात त्या पद्धतीने करायचे आहे. इथे काही काही प्रकारे वेगळ्या वेगळ्या प्रकार करतात, काही वेगळ्या प्रकारे करतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचे आहे, तुम्हाला जे सोयीस्कर वाटतील ते. हे मोदक मी वाफवून घेणार आहे, तळणीचे मोदक नाही येते. आरोग्याला खूप छान असतात, चवीला देखील छान लागतात. या प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. बघा, खरं तर ही रेसिपी मी गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी शूट केली, पण मला वेळ मिळाला नाही. बाप्पा आगमनाची तामझाम चालू होता थोडासा, म्हणून लेट पोस्ट करत आहे. तुम्हाला माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता या प्रकारे मी सगळे मोदक करून घेत आहे. हे सारण देखील चवीला खूप छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात वेलची पूड, जायफळ पूड देखील वापरू शकतात, पण मी काही नाही वापरलं. आता हे सगळे मोदक आपण फोल्ड करून घेऊया. मी अकरा मोदक केले आहेत पहिल्या बॅचमध्ये. चाळणीला आपण छान तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक चिटकणार नाही. गॅसवर खाली पातेल्यात पाणी बॉईल होत आहे आणि आपल्याला हे मोदक वाफून घ्यायचे आहेत सगळे. अगदी पंधरा ते बा बारा ते पंधरा मिनिटात छान वाफवले जातात आपले हे मोदक. वरून मोदकला आपण तूप तुपाने ग्रीस करून घेऊया आणि झाकण ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवली आहे मी. मध्ये मध्ये चेक करायचं आहे आपल्याला. मी पाच मिनिटांनी उघडून बघितले, बघा पिठाचा कलर थोडा ट्रान्सपरंट होत आहे. आता पुन्हा झाकण ठेवलं आहे मी.
मोदक प्रसाद म्हटला की सात्विक हवा म्हणून मी थोडं केसर वापरणार आहे. अगदी सजावटीसाठी केसरने सुगंध देखील छान येतो. केसरची एक एक काडी घेऊन मी मोदकावर ठेवणार आहे. दिसायला देखील सुरेख होईल आणि सुवास देखील छान येईल केसरने. आता आपण पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. मोजून मला बारा ते तेरा मिनिट लागले आहेत मोदक वाफवण्यासाठी. बघा किती छान झाले आहेत आपले मोदक.
चवीला देखील छान लागतात. नक्की ट्राय करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.